नमस्कार मित्रांनो, शेळीपालनासाठी बँकेत खातं कसं काढायचं आणि त्याचा योग्य वापर कसा करायचा याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलाय. कारण की काल ज्यावेळी मी बँकेच्या खात्याबद्दल बोललो त्यावेळेस बऱ्याच जणांनी मला व्हॉट्सअपवर प्रश्न विचारले, प्रत्येकाला उत्तर देणं पॉसिबल नाही म्हणून मी हा व्हिडिओ बनवलाय. तर हा व्हिडिओ पाहून व्यवस्थित पाहून घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही खात्याचा वापरही करा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित आणि एकदम म्हणजे असं तुम्हाला शेळीपालनासाठी कर्ज घेताना काही कशाही कोणत्याही प्रकारचा काही त्रास होणार नाही जर तुम्ही अशा प्रकारे मी जसं सांगतोय त्या प्रकारे जर तुम्ही तुमच्या खात्याचा वापर केला तर. तर ॲक्च्युली बँकेचे दोन प्रकारचे खाते असतात मुख्यतः, एक आहे सेव्हिंग आणि एक आहे करंट. तर आपल्याला करंट खातं काढावं लागतं. जर तुम्हाला शेळीपालनासाठी जर खातं काढायचं असेल तर तुम्ही करंट खातं काढा. सेव्हिंग म्हणजे तुमचं बचत खातं आणि करंट म्हणजे तुमचं चालू खातं. तर आता बऱ्याच वेळेस तुम्ही जर बँकेत गेलात तर तुम्हाला बऱ्याच बँकेचे मॅनेजर असं म्हणतील की खातं काढता येत नाही, त्याच्यासाठी डॉक्युमेंट वगैरे तुम्हाला बऱ्याच काही काही डॉक्युमेंट मागतील. पण जर बँकेचा फॉर्म आणि तुमचे NOC म्हणजे KYC document, म्हणजे जर समजा तुमचं आधार कार्ड, मतदान कार्ड हे जर सोडलं तर करंट खातं काढण्यासाठी तुम्हाला हे तीन डॉक्युमेंट लागतात. एक म्हणजे जर समजा तुम्ही ग्रामपंचायतमध्ये येत असाल तर ग्रामसेवकाचं न हरकत एक लागतं. जर तुम्ही नगरपालिकेत येत असाल तर नगरपालिकेचं न हरकत प्रमाणपत्र लागतं. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे CAचं पत्र लागतं. करंट खातं काढण्यासाठी CAचं म्हणजे जे चार्टर्ड अकाउंटंट असतात, जे इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करतात, त्यांचं एक पत्र लागतं करंट अकाउंट खोलण्याचं. तुम्ही आता हे पत्र कशाचं असतं, कसं काढा असतं, तुम्ही जर डायरेक्ट कोणत्याही एका CA ला म्हणलात की मला करंट खातं काढायचं आहे, मला त्याच्यासाठी पत्र पाहिजे, तर ते तुम्हाला लेटर देतील. तर करंट खातं काढण्यासाठी जर तुम्ही नगरपालिकेत असतात तर नगरपालिकेचं न हरकत, किंवा जर ग्रामपंचायतमध्ये येत असाल तर ग्रामसेवकाचं न हरकत आणि CAचं पत्र, अशा दोन डॉक्युमेंट हे. त्याच्यानंतर तुमचे आधार कार्ड, मतदान कार्ड, जे बाकीचे जे डॉक्युमेंट असतात जनरल खातं काढण्यासाठी ते, हे एवढे डॉक्युमेंट जर तुम्ही घेऊन गेलात तर तुम्हाला करंट खातं मिळेल. करंट खात्याची प्रत्येक बँकेची वेगवेगळी लिमिट असते, तेवढा मिनिमम बॅलन्स तुम्हाला त्याच्यामध्ये मेंटेन करावा लागेल. आता करंट खातं काढण्यापर्यंत ठीक आहे, तुम्ही तुमच्या ज्या नावाने तुम्ही म्हणजे ज्या नावाने तुम्ही शेळीचं तुम्ही गोट फार्म चालू केला त्याच नावाने हे करंट खातं काढायचं. करंट खातं काढण्यापर्यंत ठीक आहे, पण त्याचा वापर जर व्यवस्थित नाही केला तर तुमचं करंट खातं काढून काही फायदा नाहीये. त्याच्यावर आता हा करंट खात्याचा वापर कसा करायचा याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देईन. करंट खात्याचा वापर करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की जेवढा काही तुम्ही त्या शेळी पालनाचा खरेदी व्यवहार करणार आहात, म्हणजे जेवढा तुम्ही शेळ्या विकत घेणार आहात, किंवा जेवढ्या तुम्ही शेळ्या विकणार आहात, जर तुम्ही शेळ्या खरेदी करणार आहात तर तुम्ही त्या शेळ्या चेकने खरेदी करा. म्हणजे जे तुम्ही ज्या ज्या अकाउंटचं तुम्ही ज्या नावाने तुम्ही बँकेत करंट खातं काढलं आहे त्याचं तुम्हाला चेकबुक भेटेल. तर या चेकबुकचा वापर करून तुम्ही चेक द्या ज्याच्याकडून तुम्ही खरेदी करणार आहात त्या त्या व्यक्तीला. किंवा जर तुम्ही विक्री करणार असाल तर तुम्ही तुमच्या खात्याच्या नावाने चेक घ्या, ज्याला तुम्ही विकणार आहात बकरे, किंवा तुमच्या जो काही विक्री व्यवहार आहात, बकऱ्या विकणार आहात किंवा तुम्ही शेळ्या विकणार आहात, तर यांचा जो आहे तो तुम्ही त्यांच्याकडून चेक घ्या. तो चेक तुमच्या अकाउंटच्या नावाने घ्या. त्याच्यामुळे हे दोन व्यवहार जर तुमच्या झाले तर तुमचे एका वर्षभराचे जर तुम्ही हे याचं खरेदीचं आणि विक्रीचं जर कलेक्शन केलं तर तुम्हाला सांगायची गरज नाही पडणार की तुम्ही किती प्रॉफिटमध्ये. आणि त्यामुळे बँक जे आहे ते तुम्हाला तुमचा व्यवहार पाहूनच तुम्हाला कर्ज एकदम व्यवस्थितरित्या देऊन टाकेल. या खरेदी आणि विक्रीशिवाय जो काही तुम्ही मेडिकलचा खर्च करणार आहे तर तोही तुम्ही चेक नाही करा. जो तुम्ही त्याचा म्हणजे तुमच्या शेळी पालनासाठी जो काही तुम्ही फीडचा म्हणजे खाद्याचा खर्च करणार आहात तोही तुम्ही चेक न करा. जे कामगारांना तुम्ही पेमेंट देणार आहात, जर समजा तुमचं 10 शेळ्यांचं असेल, तुम्ही एक कामगार ठेवलाय, किंवा तुमचा 50 शेळ्यांचा आहे तुम्ही 2 कामगार ठेवलेत, किंवा तुमचं 100 शेळ्यांचं गोट फार्म आहे तुम्ही 5 कामगार ठेवलेत, तर हे जे कामगार ठेवलेत त्यांचं जे पेमेंट आहे महिन्याच्या महिन्याला जर तुम्ही करत असाल किंवा वर्षाच्या वर्षाला करत असाल तर हे जे पेमेंट आहे तुम्ही ज्याही पद्धतीने करणार असाल हे चेक न करा. म्हणजे तुम्हाला तेही तुम्हाला सोपं जाईल की तुमच्या वर्षाच्या हिशोबामध्ये दाखवायला. त्याच्यामुळं बँकेला जे आहे ते तुमचं शेळी पालन किती प्रॉफिटमध्ये आहे हे सांगायच बसायची तुम्हाला गरज नाहीये. हे सगळे व्यवहार जर तुम्ही केलेले असतील तुमच्या करंट खात्यातून तर तुम्ही एक वर्षानंतर जर बँकेला कर्ज मागितलं त्याच शेळी पालनासाठी तर तुम्हाला ते लगेच मिळेल. त्याच्यासाठी तुम्हाला दुसरं कोणाचा रेफरन्स किंवा तुम्हाला कोणतं सर्टिफिकेट याची काही गरज पडणार नाही किंवा प्रोजेक्ट रिपोर्ट याच्यासाठी. आणि चौथं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे तुम्ही बँक खातं काढताय, जे तुम्ही व्यवहार केले त्याचे दरवर्षी IT return file करा. आता IT return file करण्यासाठी तुम्हाला परत CA कडे जावं लागेल. त्या CA ला जर तुम्ही त्या खात्याचं स्टेटमेंट जर दिलं तर ते तुम्हाला त्याचा व्यवस्थित IT return म्हणजे व्यवस्थित एक इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करून देतील. जर तुम्ही हे इन्कम टॅक्स रिटर्न जर तुम्हाला जर खरंच जर शेळी पालनावर मोठं कर्ज काढायचं असेल तर तुम्ही कंटिन्युअसली 3 वर्षाचा इन्कम टॅक्स रिटर्न भरा, म्हणजे दरवर्षी तुम्ही रिटर्न भरत जा. 3 वर्षांना जर तुम्ही त्या शेळी पालनासाठी कर्ज काढलं तर तुम्हाला व्यवस्थित एक मोठ्या अमाऊंटमध्ये कर्ज भेटू शकतं. ज्यावेळेस मी शेळी पालन चालू केलं होतं, म्हणजे मी 10 शेळ्यांपासून शेळी पालन चालू केलं, तर 10 शेळ्यांपासून ज्यावेळेस मी चालू केलं होतं त्यावेळेस मी बँकेकडे गेलो नव्हतो, मी फक्त करंट खातं काढलं होतं. हे करंट खातं मी दर तीन वर्षापर्यंत मेंटेन ठेवलं. आज 3 वर्षानंतर मी त्याच शेळी पालनासाठी 25 लाखाचं कर्ज काढले. पण हे जे कर्ज आहे मी कोणत्याही प्रकारची सबसिडी घेतली नाहीये, पण मला 25 लाखाचं कर्ज जे आहे हे बँकेने माझ्या शेळी पालनासाठी दिलं आहे.
तर शेळी पालनासाठी बऱ्याच ठिकाणी तुम्हाला जर म्हणलं, मग तुम्ही जर म्हणत असाल की कर्ज भेटत नाही, तर हे जर कर्ज तुम्ही या पद्धतीने जर फॉलो केलं, म्हणजे करंट अकाउंट काढलं, करंट अकाउंटवर व्यवहार दाखवले, खरेदी व्यवहार दाखवले, विक्री व्यवहार दाखवले, जे बाकीचे जे खर्च मी तुम्हाला सांगितले, मेडिकलचा खर्च त्याच्यातूनच दाखवला, फीडचा खर्च त्याच्यातून दाखवला, कामगाराचा खर्च त्याच्यातून दाखवला आणि त्याचं IT return व्यवस्थित फॉलो केलं, IT return दरवर्षी तुम्ही व्यवस्थित भरलं, तर तुम्हाला जो खर्च जो आहे तो त्याच्यामध्ये पुन्हा तुम्हाला जे कर्ज जर काढायचं असेल तर तुम्हाला ते खूप सोपं आहे. तुम्ही एकदा जरी म्हणलात, या सगळे जर डॉक्युमेंट तुमचे क्लिअर असतील, तुमचं सगळं खरेदी विक्री व्यवहार तुमच्या बँकेच्या खात्यातून असेल, तुम्ही त्याच्यानंतर जर तुम्ही एकदा जरी मॅनेजरला जर संपर्क साधला की सर माझ्या अशा अशा ट्रान्झॅक्शन आहेत आणि आपल्या असं असं करंट खाता आहे, मला त्याच्यावर आता कर्ज पाहिजे, तर तुम्हाला तो 0 मिनिटात कर्ज देईल. पण त्याच्यासाठी जेवढे मी तुम्हाला पद्धत सांगितली ती सगळी तुमची प्रॉपर पाहिजे आणि ही जर प्रॉपर असेल तर तुम्हाला कर्ज भेटणं खूप सोपं आहे. मी सबसिडीबद्दल बोलत नाहीये, मी तुम्हाला फक्त शेळी पालनाच्यासाठी जे कर्ज काढायचं त्याचे प्रोसिजर सांगतोय. मला वाटतं तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, बऱ्यापैकी बऱ्याच लोकांना क्लिअर झाला असेल की शेळी पालनासाठी कर्ज काढण्यासाठी काय करायचं, करंट खातं कसं काढायचं, त्याच्यासाठी डॉक्युमेंट काय लागतात. जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमचे जे फेसबुक आणि व्हॉट्सअपचे जे ग्रुप्स आहेत त्याच्यावर शेअर करा. माझ्या नवीन व्हिडिओसाठी जे काही नवीन युजर नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे जेवढे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आणि ज्यांना माझा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. जे माझ्या ग्रुप 1, 2 आणि 3 मध्ये आहेत त्यांनी या चौथ्या ग्रुपमध्ये जॉईन होऊ नका, कारण की परत परत होऊन तुम्हाला परत परत तेच मेसेज येतील. त्याच्यामुळे जे नवीन लोक आहेत ज्यांना व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे त्यांनी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली, ते तिथं क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी फेसबुक पेजची पण लिंक दिलेली, त्या फेसबुक पेजच्या लिंकवर क्लिक केलं तर माझ्या फेसबुक पेजला तुम्ही लाईक होता, म्हणजे तुम्हाला ज्या काही माझ्या नवीन अपडेट्स आहेत त्या फेसबुकवरही मिळतील आणि व्हॉट्सअपवरही मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे मला नवीन परत दुसरा नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला तेवढाच उत्साह राहील. Thank you आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. धन्यवाद.